News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. नमस्कार, मी राणिका स्लिवाल. आपण पाहतायत news 24 घडामोडी. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आमदार Sangram Jagtap आता आपल्याबरोबर आहेत आणि त्यांचा दणदणीत असा विजय झालेला आहे. भैया, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आणि news 24 घडामोडीच्या वतीने आपलं खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद तुमचे.
Ahilyanagar च्या जनतेने आपल्या गळ्यात विजयाची माळ टाकली आणि आपला दणदणीत विजय केलाय, काय सांगाल?
नाही, निश्चितच मी प्रथमतः सर्वच आपल्या नगरवासियांचे अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो की एवढ्या मोठ्या मताधिक्याने माझ्यासारख्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं ही नगरची जनता मतदानाच्या रूपाने उभं राहिली आहे आणि त्याच्यातून त्यांनी दाखवून दिलेलं आहे की एक कुठेतरी चांगले कामाची विश्वासार्हता आणि एक कुठलं तरी एक विकासात्मक काम हे आज कुठेतरी लोकांना भावतं आहे आणि त्याच्यातनं कुठेतरी एक मोठा एक मताचा जो काही टप्पा आहे आज सर्वांच्या नगरकरांच्या मदतीनं आज तो पार करू शकलो. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आज महायुती म्हणून या सर्वच पक्षांचं आज मोठं योगदान ह्या निवडणुकीमध्ये होतं. याच्यामध्ये प्रामुख्याने असणारं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिवसेना असेल शिंदेसाहेबांची, हे सर्वच तिन्ही पक्ष याच्यामध्ये या संपूर्ण यांचे पदाधिकारी असतील, संपूर्ण नगरसेवक असतील, प्रत्येक पक्षाचा व्यक्ती असेल, या सर्वांनी मागच्या काही दिवसांमध्ये आपल्या स्वतःच्या कुटुंबापासून लांब राहून हे प्रत्येक नगरकरांच्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचं काम केलं आणि त्याच्या माध्यमातून आज हा विजय, खरं तर हा विजय नगरच्या विकासाचा आहे, नगरच्या विश्वासाचा आहे आणि त्याचबरोबरीनं या नगरमध्ये आज विचारधारा जी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची एक विचारधारा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले असतील, अण्णाभाऊ साठे असतील, या सगळ्यांच्या विचारधारेला महायुतीच्या माध्यमातून आज कुठंतरी मतारूपांच्या माध्यमातून उजाळा मिळालेला आहे आणि म्हणून ही विचारधारा नगरच्या एक जनतेच्या मनामनामध्ये आज रुजली गेली आहे.
स्मार्ट सिटीचं आपण स्वप्न पाहिलं होतं आणि ते स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून शीतलताईंनी मतदारांना माता माऊलींना एक साथ घातली होती की भैयांचं हे स्वप्न पूर्ण करा आणि आज ते स्वप्न पूर्ण झालंय.
आणि निश्चितच हे एक मताचा जोगवा असतो आणि मताचा जोगवा मागत असताना आपण निश्चितच कुठंतरी आपले काय धोरण आहे हे आपण मतदारांपर्यंत आपली भावना मांडत असतो आणि आमचा जो काही एक संकल्प आहे की नगरला आपल्याला मेट्रोच्या दिशेने वाटचाल करायची आणि त्याच्याकरता आमची पावलं आता मागच्याच काळामध्ये सुरू झाली आहेत आणि त्याच्याकरता आज आपण पाहत आहे की चित्र एक राज्यामध्ये हे महायुतीचं सरकार बनतं आहे असं एक चित्र आपल्याला पाहायला मिळतं. निश्चित हे सरकार एक स्थिरसावर झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामधला प्रामुख्यानं एक नगरची दिशा जे आज मेट्रो सिटीने आपल्याला करायचं आहे तर ते आपल्या येत्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
आता येत्या 5 वर्षात मेट्रो सिटीचं स्वप्न पूर्ण होईल का आणि नगरकरांना मेट्रो सिटी पाहायला मिळेल का?
निश्चित ती पावलं आता मागच्याच 2 वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळतात.
हां.
ती सुरुवात आता पावलं पडायला लागलेली आहेत आणि पुढच्या 5 वर्षामध्ये ज्यावेळेस पुढची निवडणूक ज्यावेळेस लागेल तर त्याच्यामध्ये आपल्याला तो लेखाजोखा आपल्याला पाहायला मिळेल.
हां, हां, हां.
विक्रम राठोड यांनी एका सभेमध्ये सांगितलं होतं की Sangram Jagtap नाम की बीमारी हटाव और तुतारी बजाव, काय सांगाल?
नाही, ते काय मला माहिती नाही, ते काय कोण आहे काय आहे, त्याचा फार विषय त्याचा काही नसतो माहिती.
Ahilyanagar मध्ये लाडक्या बहिणींनी निवडणूक फिरवली असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, हा जो विश्वास आहे हा महायुती सरकारवरचा विश्वास आहे आणि महायुती ही सक्षमपणे आहे. ही आपल्याला फक्त आपल्या नगरपुरतंच नाही, आज संपूर्ण महाराष्ट्रभर हे आपल्याला चित्र पाहायला मिळतं. त्यामुळं लाडकी बहीण तर निश्चित याच्यामध्ये प्रभावीपणे आहेच, त्याच्याबरोबरीने अनेक योजना या सरकारच्या माध्यमातून सरकारबद्दलचे एक चांगली विश्वासार्हता, मग भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे साहेब असतील आणि आमचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या रूपानं असेल, हे सर्वांचंच एक चांगलं एक विचारधारा हे प्रत्येकाच्या महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या जनतेच्या मनामध्ये आज रुजली गेली आहे.
तुम्ही जे प्रगती पुस्तक नगरकरांसमोर मांडलंय ते नगरकरांना भावलंय, काय सांगाल?
नाही, भावलेलंच आहे, त्यामुळेच आज एवढं मोठं एक मताचं पारडं आज आमच्यासमोर मांडलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्या संपूर्ण प्रगती पुस्तकाचं या 5 वर्षामध्ये आम्ही ते काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहोत.
कालच नगर शहरामध्ये सासऱ्यांचे आणि जावयांचे बॅनर झळकले होते आणि आज दोघांचाही विजय झालाय, काय सांगाल?
हे निश्चित आनंदाची बाब आहे की प्रत्येकाला जे वाटतं की कुठेतरी आपण ज्याच्याबरोबर असतो, त्याचं काम करतो, तो विजयी झाला पाहिजे आणि तशा प्रकारची भावना या त्यांच्याही मतदारसंघातले जे काही प्रमुख कार्यकर्ते असतील, आमच्याही भागातले आमचे नगरकर असतील, यांच्या मनात एक भावना होत्या आणि त्यांच्या संबंधित लोक असतात त्यांनी ते लावलेले होते. त्यामुळे आज ते चित्र निकालाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाले. म्हणजे जनतेने तो कौल दिलेला आहे, कारण मतापेक्षा वेगळा काय कौल नसतो, ते गुप्तदान असतं, मतदान असतं आणि ते आज लोकांनी दिलेलं आहे. त्यामुळं हा एक तो जो जरी काल बॅनर लागले असले तरी ते आज आपल्याला ते घडलेलं देखील पाहायला मिळालेलं आहे.
Ahilyanagar मध्ये हॅट्रिक मारणारे तुम्ही दुसरे आमदार आहात आणि तुमचा ऐतिहासिक असा विजय झालाय.
नाही, याच्यामध्ये हा विजय माझा नसून हा नगरकरांचा विजय आहे, हा विकासाचा विजय आहे, हा विश्वासाचा विजय आहे आणि हा महायुतीचा विजय आहे.
नगरमध्ये पालकमंत्री, नामदार, भावी मंत्री असे बॅनर झळकतायत, आता तुम्हाला कोणता मंत्री व्हायला आवडेल?
नाही नाही, आता हे वरती ठरतं, तर हे लोकांच्या भावना असतात, लोक काय कोणी मनाने टाकतात, आपल्याला थोडी विचारून टाकताय, कोणी टाकतात लोक.
नाही, पण तरी पण जर तुम्हाला सांगितलं गेलं तर तुम्ही कोणतं खातं निवडाल?
बघू, ते काय आपल्या हातात नसतं ते.
ओके, धन्यवाद news 24 घडामोडीशी संवाद साधल्याबद्दल.